माझी आई आहे. चांगलं ढावा ग माय लेकडं. रडायला लागली तू.
ए ती हो का आजी रडती या.
लक. तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर छान छान मस्त असं मी गार्डनमध्ये आले बघा. तुम्ही म्हणत असाल की प्रत्येक वेळेस तेच तेच, तर तेच तेच नाही बरं का, जरा वेगळं काहीतरी असं बघायला भेटतं. कारण उन्हाळ्यात पूर्ण असं वाळून गेलं होतं, जेणेकरून प्रत्येक झाडाला पाणी द्यावं लागत होतं आणि पाणी कमी पडत होतं. तर आत्ता काय केलं माहिती का, पाऊस पडल्यामुळं सगळं हिरवं हिरवं झालं आहे बघा. हे बघा सगळं हिरवं असं पूर्ण असं भरून गेलं आहे, हिरवे ह्यानं झाकून गेलं आहे शेत पूर्ण. आणि हे फुल बघा, हे कसलं भारी फुल आहे का नाही, कशाचं आहे मला माहीत नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशाचं फुल आहे ते, म्हणजे काय नाव आहे ह्या फुलाचं. तर कोरपड, हो इकडं कोरपड पण आले. मी कोरपड आता जाताना घेऊन जाणार आहे 2-3 फाटं, मला लावायची आहे केसांना. आणि हे ही वडाचं झाड आहे वाटतं, वडाचं झाड आहे. तर आले भरपूर, आता चांगली झाडं चिटकलीत बरं का. भुईमुग वगैरे हो का लावलेलं आहे आईनं, ते पण छान आलं आहे. आणि वांगी वगैरे आता काय नाही तसलं, दुसरं काय नाही. इकडं घे म्हणून झेंडूच पसरलाय, सगळा झेंडू आहे इकडं. इकडं आंब्याला कवळी कवळी पानं लागले ती, तुरा काय आला नाही आणखीन, आता पुढच्या वर्षी आंबे लागतील बघा ह्याला. आणि तुम्हाला दाखवते मेन म्हणजे पेरू, आमचा पेरू पण दाखवते तुम्हाला, पेरू दाखवते कारण अयो पडले असते आता मी. पेरू हो का, एक नंबर पेरू. मधी मधी एक दिवशी काय आम्ही लय लय छान असं मोठाच्या मोठा पेरू आला होता. हे बघा, हो का इकडं आहे का, लय भारी पेरू आहे. इकडं असं इथं लागलेत, परत इकडं लागलेत, हो का इकडं पण लागलेत, सगळीकडं म्हणजे सगळीकडं असे लय भारी. आणि इतकं गोड पेरू आहे ना, लय गोड पेरू आहे, छान आहेत पेरू. अरे अरे सगळं चिखल चिखलच झालंय बघा. आता पाऊस पडला म्हणल्यावर चिखल होणारच की, आहे का नाही. तर पपईला काय आणखीन पपई लागली नाही, म्हणजे येऊन गेले असतील. आता काय करते, हे पेरू काढती. आया पेरू आलाय,
आला खायचं असलं काढा.
एक घेऊ का ह्याच्यातला?
घ्या एक खालचा तिथला.
हे काढते हा. वाव, हे
चोरी करायला आली का पेरूच्या झाडाची? हा खडं खांदा नाही आली.
खडा खांदताना मी तिकडे होती, आईच्या घरी असल्यावर कसं असतंय माहिती ना तुम्हाला.
हा कुठं होते? आम्ही म्हणलं खडं खांदू लागलं तर तुम्हाला खायला आहे.
हा असं आई म्हणली होती, पण माझ्या नावाचा आईनं खडा खांदला होता <laughs> म्हणजे पेरूसाठी.
पेरूसाठी वय.
मला वाटलं त्याच्यात तुला बसायला वय.
माझ्यासाठी नाही, पेरूसाठी. तर आता ह्याला आम्ही कट करणार आहे, मस्त मीठ चटणी बिटणी टाकून खाणार आहे.
खाणार.
ओके, हायच बघ हिज. तुझं काय आहे का मधी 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 मधी? आ
आहे त्यांच्या बी नावचा तिथं एक.
हा. नाही तिकडे ती मोठा व्हायचा.
आ ती नाही नाही, ही ही खरं म्हणजे आणखीन कवळ आहे. ही चांगला आहे, ही चांगला आहे. चला आता आम्ही तिकडं हे करतो.
आणि ते पुढे नाही ते.
तर बघा पेरू आणलाय मी तिकडून, तर लगेच खुशा आत्या पेरू द्या. आ मामा माझा पेरू, माझा पेरू
खुशा घे, खुशा घे, आपल्या बागेतला चोरून आणला या. घे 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 घे.
दे माझा, दे माझा पेरू, दे माझा पेरू, माझा माझा आहे. खुशा मार खाशील ना.
माझा आहे म्हणा, आमचा आहे म्हणा.
माझा पेरू आहे, माझा पेरू आहे.
नाही म्हणाव, नाही म्हणाव. खुशा घे घे घे.
सोड सोड
वाटून वाटून खाऊ म्हणावं कुशा.
नाही म्हणाव, नाही बाबा, नाही नाही नाही.
सोड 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 लवकर.
तुम्हाला बी देते म्हणावं कापल्यावर.
मी कापते, आपण दोघी खाऊ. हा मीठ लावून, मीठ लावून, हा?
नाही.
चटणी लावून, चटणी लावून. हा दे की ग, का ग?
ए, या ना हातात वाटून.
आ आय
प्राजक्ताचं झाड आहे मस्त असं प्राजक्ता आणि ह्याच्यामुळे पावसामुळे हिरवळ झाली आहे.
माझं पेरू दे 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 दे.
छान आलंय, छान आलंय. आणि ती पलीकडली झाडं किती छान आली बघ.
असं अयो मला मारलं चक्क, मला मारलं खुशीनं. मला मारती, मला मारती, मला मारती. टकले. मग मला देणार का? मला देणार का? किती देणार? किती देणार? तू अर्धा, मी अर्धा. हा <laughs> तोवर ह्यांचा बी हिस्सा नाही बाबा, तुमचा हिस्सा नाही.
माझा पण हिस्सा आहे हा त्याच्यात.
आम बर थोडा थोडा.
हा, थोडा एवढा एवढा.
हा थांब, मी कापड आणते. हा मी कापड आणते. हा काय फोटो काढायला लागले ती, पाय आकडून गेला. एक घ्या फोटो काढून काना काना. चला आपला फोटो काढायचा आहे.
ते बंद करा.
ए आमचा फोटो काढ एक. चला आता चाललो आम्ही.
जाऊ.
तुम्ही एसटीने यावा.
कुठं कापड काढा.
हम्म, हम्म.
हा आम्ही गाडीनं जातो.
बर.
कुठं?
हं, इमान बोलवू का?
हा खाल्लाव का? खाल्लाव का तुम्ही?
हो, खाल्ला.
अजिबात नाही.
बर नको, एवढं नको, लय होत आहे.
इमान बोलवू का? नाही नको होय. नाही बोलवलं असतं की सोलापूर इथं.
नको बाया एवढी
त्याला म्हणलं असतं की बाबा त्याला घालवून ये तेवढं तिला.
नको नको, चालत नाही इथं.
नको होय.
हा तर चला आता हिनं पण चालले, मी पण चालले.
हम्म.
तनुच आवरायचं चालू आहे तिकडं. आईचं काय चालू आहे की इकडं भाकर करायचं.
मी येऊन भाकरी करायला लागली खायला आम्हाला.
बघा म्हणजे गरम गरम भाकऱ्या
हा, गरम गरम भाकरी अगं इनेला करायला लागली ग.
इनबाईला भाकर करायला लागले.
हा, त्यांना चपाती चालत नाही.
बघा किती माया इनीची ग. असू द्या, असू द्या.
तुमची बी नाही काय अगं?
हाय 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 हाय, माझी आई आहे.
हा, चांगली राहावा.
चांगलं ढावा ग माय लेकडं. रडायला लागली तू.
ए ती हो का आजी रडती या.
लकरू रडायला लागलं.
गबस जाऊ दे.
अरे देवा. हा
ते रडायला लागले की मला बघ रडवलं उगं बिनकामाचं.
असं का म्हण बरं, प्रत्येक वेळेस माझ्याकडे असतंय, तुम्ही घेतली काय जा बाजू आता माझी? हा असं का म्हणतोस करायला लागलाय बरं रेडिओनी?
जाऊ दे. हो, कुठे गेले आजी? मोठी बहीण.
दोघी जणी इकडे बघा, रडायचा कार्यक्रम चालू आहे बघा ह्यांचा. हा
असंच रडू आला आम्हाला, असंच रडू आला आम्हाला.
असंच रडू आलं असं आलं का?
जाऊ दे, इकडं भाकरी करपायची का बसा.
प्रत्येक वेळेस माझ्याकडे असतंय, असं तुमच्याकडे फिरलं काय पारड?
आज आमच्याकडे फिरलं.
हो ग, म्हणती म्हणती हो का इकडं डोळं भरले ते.
इकडे रडा
मावशी रडायला लागले.
कुठं काय?
हिनं
रडायला लागली.
ओके, दोघी चालू केली रडायला.
हिनं मारलं मला, हिनं मारलं.
नाही, नाही, मारलं बिरलं नाही, पण आधी ह्या दोघी जणी रडायला लागल्या, मग त्यांचं बघून मला पण आलं रडायला, असं झालं या.
असंच खाऊ बघ, असंच खेळत राहू.
असंच खेळत राहावा, काय भांडणं करू नका. हिला
सगळे रडा, रडा, रडा. टोका, टोका.
रडायला यायला लागलं सगळ्याला.
बसा, जाऊ द्या.
ए खरंच रडलं की लेकरू.
सगळे ऍक्टिंग करते, चला इथं.
सगळं रडायला लागले ते की लागा.
बघा व्हिडिओ चालू केला, रडायला लागली.
अगोदरच रडले, मग माझं मी चालू केलंय.
पण कशाबद्दल?
असंच सगळ्यांनी
हिनं मारलं मला.
चापड हल्ली एक
चला, फोटो काढा आपला आपला, चला.
सगळ्यांनी असंच राहिलं पाहिजे.
कसं?
असं आनंदात मिळून मिसळून.
म्हणजे आनंद अश्रू आहे का?
आनंद अश्रू आहे ते. असं दुःखाचे अश्रू नाही ते, आनंद अश्रू आहे ते. त्यावेळेस असं वाटत होतं की ह्या टायमिंगला पप्पा पाहिजे होते.
हा,
हा, असं म्हणलं. हा, त्यामुळे रडायला आलं.
आले की.
जावा तुम्ही, फोटोशूट करा तुमचं.
हा, जावा, चला आता.
चला आता आम्ही पण जातो. ह्यांचं जेवण होते, उरकते ती तर आता काही खरं नाही. तर चला, छान वाटलं, मस्त वाटलं. जाऊया आपण आता थोड्या वेळाने.
चला. नवरा माझा बाकी बाहेर उभा राहते गाडी.
हा, चला चला चला.
चला मग.
चला आता ही चालली. आता ही बॅग इथं, ती बॅग पुढं. आता हाय का आता सावकाश जावा, जिथं पाऊस असेल तिथं थांबा काय, आणि मोबाईल तिथं बॅगेत ठेव, मोबाईल गाडीवर करू नको.
मी पिशवी घेतली आतमध्ये, पिशवी घेतली आतमध्ये.
हा.
जिथं पाऊस लागेल तिथं मुक्काम होईल.
हा, मुक्काम करा पण सावकाश जावा. हा, चला चला.
Bye bye.
Bye. चला आता हिना तर गेली. हा, आता आम्ही पण जातो. खुशा जाऊ का?
नको म्हणा, नको.
तिकडं अकलूजला.
नको म्हणा. ना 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 ना.
ए चला रे, आम्ही पण जातो आता.
सोडायला येतेच यायचं ना.
हाय ग, कसं करते, ह्याला मजाच वाटते ग प्रत्येक वेळेस. बायकोचाच फोटो काढू काढू परेशान आहे बाया. हा, बहीण आली, बहिणीचा फोटो बिटो काढावं तसलं नाही, तसलं नाही. स्वतःच्याच बायकोचा घेऊन मिरवतो उगाचच. लय ही हेमा मालिनी लागून गेल्या म्हणे.
तुला नाव ठेवली.
ठेवू दे, ठेवू दे, ठेवू दे मला नाव.
मालिनी.
लोक तुला नाव ठेवली.
माधुरी दीक्षित, अजून कोण?
ऐश्वर्या राय.
देवा.
मामा.
म्हणजे तुम्ही काय काय घालून फोटो काढताय तर आम्ही पण तसंच म्हणावा.
माझा फोटो काढला का तुम्ही?
आज नाही का अवतार बघा तुमचा.
कसं आहे बाई, जाऊ दे बाबा, कशी करते ते खुनसाडवानी जातो बाई आमच्या.
तुम्ही सांगा.
नाही, आम्हाला नाही.
ए, नाही नाही, कमेंट मध्ये सांगा आज ताईचा अवतार आणि माझ्या अवतारामध्ये रोजच्या पेक्षा.
नाही. नाही, मी चालले आता, नको मला, चालले माझं.
घरात होय?
नाही, मी घरी.
एवढी आईस.
चला आता आम्ही चाललो. अगं बाई, ए गाडीत ही बॅग ठेव आपली.
आ. चला आता भैया यायला लागले सोडायला. योगिता, तू पण येते काय सोडायला?
येणार मी पण.
अगं माय सोनं, चल चल. बरं चला, यावं का आता? दिल्या घरी सुखी राहावा दोघीच्या दोघी, बर का?
दिल्या घरी सुखी राहा.
चालतंय, येतो मग आम्ही. हा, चला, बाय बाय.
मागं ठेव.